हॅलो व्ह्युअर्स, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत. तर आजचा टॉपिक काय आहे? तर आजचा टॉपिक आहे subscriber. जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा टॉपिक आहे, ठीक आहे. तर विषयाला सुरुवात करण्याआधी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका, कारण चॅनलवर असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि हेल्पफुल व्हिडिओ मी घेऊन येत असते. तर चला विषय सुरू करूया. तर subscriber, आता subscriber हा नवीन यूट्यूबरसाठी फार महत्त्वाचा विषय आहे, फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण का, जेव्हा नवीन चॅनल सुरू करतो तेव्हा ऑर्गॅनिक subscriber येत नसतात, है ना. मग आपण काय करतो, शेजारी राहणारे लोक, मित्रमंडळी, नातेवाईक यांना आपलं चॅनल subscribe करायला सांगतो. तर ह्या गोष्टीचा आपल्या चॅनलला कितपत फायदा होतो, कितपत नुकसान होतं, या गोष्टीवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. तर सगळ्यात आधी आपण वळूया फायद्यांकडे. तर आता बघा, नवीन YouTube channel सुरू केला की एकदम आपल्या डोक्यामध्ये काय असतं की यूट्यूबचा क्रायटेरिया एक हजार subscriber, चार हजार घंटे वॉच टाईम किंवा दहा लाख व्ह्यू, हे आपल्या डोक्यामध्ये एकदम फिक्स असतं, बरोबर ना, है ना. तर मग त्यासाठी आपण काय करतो, सगळ्यात पहिल्यांदा subscriber गोळा करण्याचा प्रयत्न, आणि त्या नादात आपण काय करतो माहिती आहे का, मग ऑर्गॅनिक subscriber तर त्यावेळी येत नसतात नवीन नवीन, है ना. मग आपण काय करतो, शेजारी राहणारे लोक, मित्रमंडळी, नातेवाईक, जे भेटेल त्याला, ज्याच्या हातात मोबाईल दिसेल त्याला रिक्वेस्ट करतो की माझं असं असं चॅनल आहे आणि त्याला तुम्ही subscribe करा. आणि याचा आपल्या चॅनलवर कितपत चांगला परिणाम होतो हे आधी बघूया. तर एक हजार subscriber पूर्ण करायला आपल्याला मदत होते, याच्या पलीकडे आपल्याला काही फायदा होत नाही. कारण काय सांगू का, की सगळ्यात महत्त्वाचं की आपण ज्या टॉपिकवर व्हिडिओ बनवतोय, आता तुम्ही वेगवेगळे टॉपिक असू असू शकतात, कोणी कुकिंगचे बनवत असेल, कोणी एज्युकेशनल बनवत असेल, कोणी कॉमेडी बनवत असेल, कोणाचे ब्लॉगिंग चॅनल असेल, है ना. तर सगळ्या लोकांना त्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल असं नाही, बरोबर. मग ते लोक तुमच्या सांगण्यावरून तुमचं चॅनल subscribe करतात, पण त्यांच्यापासून परत व्ह्यू येणार आहेत का, नाही, बरोबर. असं पण असतं की जे लोक आपल्याला ओळखतात त्यांना आपले व्हिडिओ बघण्यामध्ये एवढा काही फारसा इंटरेस्ट नसतो. तसं यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ खूप जण बघतात, पण त्यांना आपलेच आपले व्हिडिओ बघण्यामध्ये इंटरेस्ट असेलच असं नाही, ठीक आहे. मग फक्त त्या सबस्क्रायबरचा उपयोग काय झाला की आपला जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करण्यासाठी आपल्याला ह्या सबस्क्रायबरचा उपयोग होतो. आता नुकसानीची बाजू सांगते.
सगळ्यात महत्त्वाचं, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं की लाँग टर्मसाठी जर विचार केला चॅनलच्या दृष्टीने तर ह्या लोकांपासून आपल्याला व्ह्यूज येणार नसतात, है ना. आणि पुढे चालून आपल्याला अर्निंगसाठी व्ह्यूजची गरज असते, है ना. तर ह्या subscriber चा तसं पाहिलं तर आपल्याला लाँग टर्मसाठी फारसा उपयोग होत नाही. दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, की जेव्हा आपण ओळखीच्या लोकांना सबस्क्राईब करायला सांगितलेलं असतं, मग आपल्याला माहिती असतं की जेव्हा कधी आपण व्हिडिओ अपलोड करणार, पहिलं नोटिफिकेशन कोणाला जाणार आहे, जे ओळखीचे लोक आहेत त्यांना. म्हणजे मग आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ आणि नवीन नवीन आपलं काय असतं की आपल्याला कॅमेरासमोर व्यवस्थित बोलता येत नाही, आपल्याकडे कॉन्टेंट एवढे नसतात, आपली व्हिडिओ क्वालिटी चांगली नसणार असते, है ना. म्हणजे कारण आपण पण हळूहळू शिकत असतो. मग प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवताना अजून एक दडपण मनावर किंवा अजून एक ताण डोक्यावर येतो की हा व्हिडिओ पहिले कोण बघणार आहे, माझ्या ओळखीचे लोक बघणार आहेत, आणि मग माझ्या बोलताना अशा चुका झाल्या तर ते मला हसतील का, मी अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवला तर ते मला नावं ठेवतील का, ह्या गोष्टींमध्ये आपण अडकून जातो आणि मग आपल्यावर सगळ्या बाजूनी लिमिटेशन्स येतात आणि मग आपण जे चांगले एफर्ट्स देऊन चांगला कॉन्टेंट क्रिएट करणार असतो ते राहून जातं, हो की नाही. मग किती नुकसान आहे. मग त्या त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, मग असे लिमिटेशन येणार असतील, जे काय आपल्याला साध्य करायचं आहे, ज्या लेवलवर आपल्याला YouTube channel न्यायचं आहे आपलं, ते करणं शक्य होत नाही, बरोबर ना. म्हणून बेस्ट वे म्हणजे मी तर माझं पर्सनल सजेशन असं असेल की जेव्हा तुम्ही YouTube channel सुरू कराल तेव्हा कोणालाही सांगू नका की मी YouTube channel सुरू केला आहे. सांगू नका म्हणजे लपवून ठेवा असं नाही म्हणायचं मला, पण असं सांगू नका की मी एक YouTube channel सुरू केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही माझा व्हिडिओ बघा, अशा पद्धतीची रिक्वेस्ट कोणालाही करू नका. म्हणजे तुम्ही काम करायला एकदम फ्री होऊन जाल, फ्री ऑफ माइंडने तुम्ही काम करू शकाल. आणि अजून एक गोष्ट आहे की जेव्हा नवीन सुरुवात असते तेव्हा लोकांना त्या कामाचं व्हॅल्यू नसतं. म्हणजे तुम्ही जे करताय यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवताय, यूट्यूबर बनण्याचा प्रयत्न, हे सगळं लोकांना एकदम असं म्हणजे नाही का खूप तुच्छ वाटणार, कमी वाटणार आणि लोक तुमच्या कामाकडे एकदम कमी नजरेने पाहणार. म्हणजे असे सुद्धा लोक असतात, हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर. पण जेव्हा चॅनल ग्रो होईल आणि त्यानंतर त्यांना माहिती होईल, म्हणजे तुम्ही जेव्हा सक्सेस व्हाल आणि त्यानंतर तुमच्या ओळखीच्या लोकांना ते माहिती होईल, तेव्हा ते तुमच्या कामाकडे एकदम चांगल्या रिस्पेक्टफुल नजरेने पाहणार आहेत, रिस्पेक्टली पाहणार आहेत, बरोबर ना. मग हे फिलिंग आधीच्या फिलिंगपेक्षा बेटर असणार आहे. मग तुम्ही काय करा, सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कॉन्टेंटवर लक्ष द्या, तुमच्या कामावर एफ एफर्ट्स घ्या, है ना. म्हणजे व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, परत अजून थंबनेल चांगल्या पद्धतीचे अट्रॅक्टिव्ह बनवणं, कॉन्टेंट चांगले चांगले आण म्हणजे बनवणं, ह्या सगळ्या गोष्टींवर जर तुम्ही एफर्ट्स दिले तर हळूहळू ऑर्गॅनिक subscriber यायला सुरुवात होते आणि व्ह्यू यायला सुद्धा सुरुवात होते. कारण एकशे दोनशे व्हिडिओज झाले एकदा यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये आपलं चॅनल चांगलं हे व्हायला लागलं, बसायला लागलं की यूट्यूब आपलं चॅनल आपोआपच लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतं, आपल्या चॅनलला प्रमोट करतं, है ना. मग त्याच्यातून आपल्याला हळूहळू subscriber म्हणजे चॅनल ग्रो व्हायला थोडासा वेळ लागतो, पण ऑर्गॅनिक पद्धतीने जर ग्रो झालं ना तर आपल्यासाठी खरंच चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे सॅटिस्फॅक्शन आपल्याला आपण सांगून सांगून गोळा केलेले सबस्क्रायबरमधून भेटत नाही, पण जे ऑर्गॅनिक subscriber आपण पाहतो ना, अरे आज दहा वाढले, आज पाच वाढले, आज दोन वाढले, त्याच्यातून जे मोटिवेशन मिळतं ना, तर ते मो त्या मोटिवेशनमुळं आपण अजून अजून चांगलं काम करू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की खरोखर जर का तुम्हाला चॅनल एका मोठ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवायचं असेल ना, तुम्ही काही करू नका, फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा, शंभर टक्के एफर्ट्स देऊन काम करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्ही एक दिवस subscriber वाढतील, व्ह्यूज वाढतील आणि म्हणजे चॅनल एकदम चांगल्या पद्धतीने ग्रो होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका.